पाच जणी होतो की आपण, एक, दोन, तीन, चार, पाच.
चला चला ते येतात की दीदीची मम्मी येते तोवर.
थांबा.
शुभ्रा.
शुभ येते ये चिवाई का येतं, चल.
धर. पोरांना बी कळतंय बा, आता व्हिडिओ ही काढायचं म्हणलं आम्ही चांगलं दिसत नाही.
लगेच
लगेच साईडला सरते सगळे आपले.
चुबा.
कटवायना मीटर आपण मधनं टाकलं.
नाही होत. अहो खावा की भाऊजाई.
का ग सारखी मधनं जाते?
ज्ञान उठ. हा वावळा तसं दो दो इकडे इकडे.
असं का?
ये की बाबू.
शुभ्रा, मामा म्हण, मामा.
नाही ओळखत म्हणा मी.
मामा.
ती का वाटते का?
ही नको खाऊ बाळा.
कुंकू लावा लागेल शुभ्राला.
ओके, इकडे बघ. हा इकडे इथे इथे बस. कुकू लावायचं. हा वळीवर मान चाललाय.
रडती हा.
मान चाललाय कुकाचा, बसा तिथं. हा खालीच बसून दे की.
तिला चार साखर.
आणि तुझं आता ते झालं, मी मोबाईल धरते मम्मीचा.
ते दिवा बघ.
ये बाय, इकडे बस पप्पा बशी.
बस नाही, ववळायला लावली तिला. तिघी झालो आम्ही, चौघी, चिव एक, पाच जण होते म्हणजे तवर येस तर.
काय?
आणू.
खायचंय खायचंय.
ववळ.
आले आले.
हा नुसतं ववळ.
ताट खाली जाऊ नका, ते आल्या दीदीची मम्मी त्या.
बाई.
मग बाई, चिव बाय उठलाय आपला चिवळा. <laughs> असं द्यावा लिकरू करतय की अहो सगळं. अंगठी लावली वाटतं आधीच.
अहो, हो हो.
<laughs> तांदूळ.
बस की.
<laughs> पण किती भारी वाटतंय व छोटं बाळ ववाळताना, आहे का नाही? सगळं करतंय ध्यान करून.
नाही तुला खाऊ होय.
हं.
खाऊ देत नाही ना वहिनी तुला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची जा.
सुख करता नाही वळवायचं. हा लावती की, लाव लाव आणू.
बसू दे. काय त्या पोरीला नको नको केलं नुसतं पार.
कॅमेऱ्यात बघा फरक. हं?
बसू दे की.
बसू दे, बसू दे इथं तिला. हा अशी.
बसू दे तिथं.
नका पाडू हो.
भांड खाली मांडची.
भांड नको खाली मांडू. ते आलं आलं वळ.
खाऊ दे, खाऊ दे, हा.
हे तिला नको चारू खाऊ.
ती पण ती खाऊ.
<laughs> साखर.
मी फोन
थांब थांब ताट.
खाली ठेव.
काय राव, शेजाऱ्यांचा लग्नाचा वाढदिवस आणि तुम्ही काय असं कुठं असतं होय?
अहो, आम्हाला सांगितलंच ना तुम्ही. 4 दिवस, किती दिवस झालं, एक तर सांगायचं.
बरं या.
हे आपलं आम्ही आलो भेटाय म्हणून आम्हाला गावला कार्यक्रम.
या या.
बसा.
कुठे गेली तुझी मम्मी? चला
ठीक आहे, ओवळा की.
कसलं भारी आणलंय.
हो, गिफ्ट आणले.
मी म्हणलेलं गिफ्ट रॅपिंग करून आणलं ह्यांनी. मी बघितलेलं ते त्या डिकीत.
माझ्याकडून कुठं तिचा बर्थडे माझा नाही.
तर ओवळस तर तरी.
मी म्हणलं मला कुठं देत.
काय ह्याच्यात? सॉरी, गिफ्ट
असल्यावर द्यायचा तुम्हाला.
माझा लय लांब आहे.
त्यांच्या ह्याला त्यांचं मिस्टर जाते वारीत, है का नाही?
नाही.
ह्यावेळेस
नाही.
जून महिन्यात ह्यांचे 17 जूनला.
आणि मग काका कावा जाते तर?
जूनच्या 20-21 ला जाते तो.
बरं असं.
नाही नाही, तुला आठवतंय.
बोल की.
भैया टिकी टिकी.
मागच्या मागच्या वेळेस.
कशी बसली शुभ्रा.
नाही नाही, तुझ्या बर्थडे तर.
1 लिटर नेलं तर मी त्याला म्हणलेलं की देतो पैसे, मी गेलो नाही तिथं.
माझ्या बड्डेच्या दिवशी पप्पा पालखीला जातात, पप्पाच्या बड्डेला पण पप्पा पालखीत जातात. काय कसं गेलं.
आमच्या आत्या गावाला गेल्या.
आत्या कुठं घरी आहेत आमच्या आत्या गावाला.
हा, 1 लिटर मुलाकडून घेतलेलं.
बापू गेलं जेवण पण.
खूप आतमध्ये ही ताट.
दोघं जणी.
मग आता दोघांचा आहे म्हणल्यावर बर्थडे.
हो, चालेल.
परत म्हणायचे त्याच्या हातात दिलं, मला नाही दिलं.
चाकू कुठं तुला? काय वाटेल? नाही का?
त्याच्यासोबत
आता त्या बरोबर चाकू.
शर्ट
आलाय पण ते तसं वेगळाच आहे.
अनुष काय की बा तू का नाही?
व्हिडिओ काढते का पण?
आणू लागला.
काढ व्हिडिओ. हा, मला दाव.
धर मग, धर.
काय म्हणायचं?
Happy
Happy anniversary. Happy.
अरे
Happy
happy to
anniversary. May God bless you.
Happy anniversary.
Happy anniversary.
Happy anniversary dear Ashwini ताई अँड संदीप भाऊ.
Happy anniversary dear काका मावशी आणि
आम्ही तीच म्हणायची
अगं थांब बाय, मी आधी.
चू थोडा वेळ.
वसा वसा, अरे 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 अरे, हे तर पेटवलं नाही.
नाही.
ही काय आहे? दे इकडे.
चला आता थोडस भावांचं वेळ जरा गाली करू दे.
बोला का?
भाव जायचं मुलीचं रंगमध्ये.
नाक राहिलं ना.
नको.
नाही, इकडून येते.
बर्थडे असल्यावर दिसन जरा.
मग काय वाटेल?
अया.
अरे सर का.
केक चालतेत मला काय.
तुम्हाला काय केलं?
बोट ओढलं असेल जोरातून काय करणार?
हा खाते.
या या मेहुण्याला जरा रंगवा.
ह्यांनी त्यांना चारलंच नाही.
वाट सगळ्यांना.
घ्या की.
द्या मी कट कुणाचा मोबाईल.
धन्यानं सगळ्यांना.
बसलेत सगळे.
मावशी कुठे गेल्या होय?
अहो आता गावाला गेल्या त्या.
आई गेली ह्याला
बसा की केक.
केक खाते तुम्ही, पोरा उशीर झालाय.
आम्ही लगेच जाणार आता केक खाल्ला.
आहेत सगळी.
काय आणले गिफ्ट दाखवा, ह्यांनी खोलून बघितले.
श्रीकृष्ण राधाकृष्ण मस्त छान असं गिफ्ट आलं अॅनिव्हर्सरीला. आणि मी अश्विनीला सोफा शीट आणलं, पण अश्विनी thank you सुद्धा म्हणतो मी.
बापरे, मी एकटीच बसणार आहे बरं काय सोप्या, बाकी कोणच बसणार नाही.
नाही हो, आम्ही तर नाही बसलो अजून त्याच्यात.
मी कामावर गेलो हे झोपणार आहे म्हणले, हे सोफा शीट पाहिजे होतं इथं झोपायला. निवांत झोपीन, खिडकीतनं बघीन कोण आलं.
होय होय का?
दार करायची आम्हाला.
जेवायला या बर का.
लवकर या जेवायला.
या या बापू.
मला ते जावंच लागलं.
कुठं?
ते एक जण आलं होतं, ते रान म्हणला, मी म्हणलं इकडे जायला.
बर.
ते यासाठी.
बसा, जेवूनच जा आता.
बर.
सोनान वहिनी निघाल्या आता इथं, त्याच्यामुळं जरा घाई.
जेवण जाते. बर.
जायचं होतं म्हणून.
चालेल.
असू द्या तर तुम्ही गेला तरी जेवायला लगेच या, धार काढलं की. हं? बरं बरं, तर असू द्या. अशा प्रकारे केला आपला छोटासा बर्थडे साजरा. काय झालं?
खाते.
शुभ्र.
नाही, ते बरोबर आहे ना.
शुभ्राचं केक काय कत चाललंय बघा.
तिला चांगलं झालं.
अजून द्यायचं का अजून? Bye bye.
मग डिश बघ घेऊ का? नाही का? पुसून काढली.
धुती जातो आणि गाडीवाला आहे म्हणल्यावर जा बरं.
डोळ्यातून जरा बैल गावत्या
ते आपल्या त्या कृष्णाच्या वर झालं हिचं.
गार लागतं.
नाही तर सकाळी सकाळी नसलं.
मी बी म्हणते सकाळनं जा सोना.
सकाळी.
का?
अरे काय लय विचार, अरे बहिणीच्यात राहावं लागा, एकीच्यात नका का राहायला, पण एकीच्यात तरी राहा की, असा हसतो बघा. हा. आणि तिकडे याय ना वर रेशमाकडे मुद्दा.
नाही, जाऊन आली किती.
आले ती होय.
काय?
व्हिडिओ काढून आलो.
बर बर.
तुम्हीच गेलता.
टावेल धर.
कोण?
असू द्या तर.
मी दवाखान्यात गेलतो, अरे ह्याचा ठरू राहणार.
डोळ्याची रांजण.
म्हणून तिथं नंबर होत मग आलो मग.
टावेल बस अस्मिता, हे टावेल धर.
ते फुटलं या.
धुवून आणावं
धुवा धुवा, चिकट होत आणि मग पुसा टावेल.
इंजेक्शन ते म्हणलं नाही गरज, पण एक इंजेक्शन केलं.
राहते का तू? तू राहते का?
राहते का? तिला माहितच नाही आता जायचं.
काय?
टावेल टावेल म्हणती, टावेल नाही स्कार्फ.
तू राहते का शुभ्रा?
स्कार्फ तुला गुंडळा आणले.
कसं चाललंय?
पाणी प्यायचं, केक खाल्ला, पाणी प्यायचं, आता जायचं घरी आहे का नाही आजी?
<laughs> जा दमानी जा.
अर्ध्या तासात तर घरी पण पोहोचले.
तिला पकडा, तिला वर बसावले.
सोड, बस का?
Bye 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 bye.
Bye bye कर.
Bye bye. Uma कर की उमा.
चिवकडे बघते उमा दे.
उमा उमा कर की.
गळ्यातलं.
हो.
तिला लय आवडतं ते गळ्यातलं. है का नाही?
उमा उमा कर वहिनीला, वहिनीला उमा कर.
उमा.
ही काय वय ती गळ्यातले.
तिला ती मणी लय आवडतात बहुतेक रंगीत.
आ.
चल बा.
चला चला चला, bye bye bye.
Bye bye.
चालल्यात वहिनी ती.
चला.
जरा उशीर झाला, अर्ध्या तासाचा रस्ता आहे गोजूबावीला जायला.
7 वाजलेत आता, 7:30, 7:45.
फोन करा पोहोचला की.
घरी. हा हा.
तसं उभं राहा.
सारखी बुनू बुनू करते.
चिव.
हात दिवसात पडलं.
जायचंय का? पर्स घे म्हणते ते.
परस राहिली
हा, परस घे म्हणते.
परत तिथं ठेवली
आमची या. आमची आमची.
पर्स घे म्हणते.
मामा गप्पा नाव, मामा गप्पा बनाव.
हसते.
परत राहिली मम्मी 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 करते, काय कळणार. ती वय गळ्यातले लय आवडते बहुतेक तिला. ती काय आहे, ती काय विचारते.
ही मणी आहे ना जी पिंक हिरवं, ती तिला लय आवडते.
तुला देऊ का? तुला देऊ देऊ गळ्यातलं. हा उमा दे मग देते. हा उमा दे, उमा उमा उमा. लय आगाव हाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. चालल्या ते जावा दमाने. Bye bye.